गेल्या अकरा वर्षापासून देशात आर एस एस प्रणित सरकार असल्यामुळे संविधान बदल या आर एस एसच्या ध्येयाला गती प्राप्त होत आहे. सरकारचे हे अभय असल्यामुळेच काही दिवसांपूर्वी पुणे शहरात संविधान का बदलावे या शीर्षकाचे पुस्तक प्रकाशित झाले. पुस्तकाच्या प्रकाशनाला केवळ दिखाव्यासाठी पुणे पोलिसांनी निषेध केला, मात्र तरीही हा प्रकाशन सोहळा बिनदिक्कतपणे पार पडला. सरकार पुरस्कृत या संविधान विरोधी कृतीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला आहे.
संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. कोकणी एकवटीला अटक झालीच पाहिजे, कोकणी एकवटीला अटक झालीच पाहिजे, कोकणी एकवटीला अटक झालीच पाहिजे, कोकणी एकवटीला अटक झालीच पाहिजे.
पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालय येथे पक्षाच्या तमाम पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी संविधान विरोधी प्रवृत्तीचा निषेध व्यक्त करत अशा प्रकारचे पुस्तक प्रकाशित करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला अर्पण केलेल्या पवित्र संविधानाच्या प्रतींचे नागरिकांना मोफत वाटपही करण्यात आले. प्रशांत जगताप यांनी पुणे शहरात झालेल्या संविधान विरोधी पुस्तक प्रकाशनाचा निषेध व्यक्त करत महायुती सरकारने अशा प्रवृत्तींना आळा घालावा अशी मागणी केली. या आंदोलनात प्रशांत जगताप यांच्यासह माजी आमदार जयदेवराव गायकवाड, माजी शहराध्यक्ष रवींद्र माळवदकर, शेखर धावडे, निरेश पगडाल्लू, अनिता पवार, पायल चव्हाण, श्रद्धा जाधव, सुनील माने, फहीम शेख, किशोर कांबळे, दिलशाद अत्तार, अजिंक्य पालकर, वसुधा निर्भवने, रुपाली शेलार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.